पागल नाही आहे. दारू प्यायला दारू पिणारे ना आहे. आपले संकेत बाहेर बाहेर काढणारे दीदी. हां, माझ्या सांगते ना माझ्या सख्या चुलत भावाची गोष्ट. मुली आहे दोन त्याला. वय किती आहे? वय काय त्याचं जास्त वय नाही आहे. त्याचं वय जास्त नाही आहे. माझ्या सख्या चुलत भावाचं 42 वर्षाचं आहे आणि त्याचे पूर्ण स्टोन गेले. आता काय बोलायचं?
भाजीची कोडी.
काय बोलायचं आता? काय झालं? गोळ्या घे ना मा.
गोड्यावर जगाचं का?
जेवण नाही करत, काही नाही करत. आता उद्याचा यायला म्हटलं भाऊजीले, उद्या आपण भेटेल जाऊ म्हटलं. त्याच्यामुळे का म्हणे, मी म्हटलं तू काही बोलत नाही, काही नाही म्हटलं. थोडंसं पेन खजूर घेऊन चाललं जाऊ, भेट घेऊन येऊ मग.
लागला.
हो. कारण की आमचा जिव्हाळ्याचा भाऊ आहे. आमच्यावर खूप प्रेम केलं त्यांना, खूप प्रेम केलं.
हा.
सख्या भावापेक्षा खूप प्रेम केलं आमच्या.
असा हात कर ना यार. मग एक, दोन, तीन, चार. आलं गरम?
हर वेळा आमच्या पाठीसोबत उभा राहिला माहीत आहे नटराज दादा. हर वेळा आमच्या पाठीसोबत उभा राहिला तो.
गरम नाही का?
पण एका गोष्टीने वाया गेला. हो, गरम आहे.
मग बोंबलत का नाही?
अशी रडू मी?
बाई तर.
दीदी, हां बोल संकेत.
होय होय, गळ्यातले करू.
गळ्यातलं कर, अंगठी कर.
हा.
का का कर कर.
इकडे पाय ना.
हातातली चेन कर रे, गळ्यातलं जो जे होईन ते कर.
का करू सांग? चेन चांगली नाही दिसत.
पैसे चांदी खूप महाग आहे बरं.
का करू सांग?
हातातली चेन कर, गळ्यात नको घालू.
काऊन?
चेनच घालजो. खूप महाग आहे चांदी.
मग हातातलं चांगलं दिसेल का?
हो, हातातलं कर.
ब्रेसलेट?
ते घालजो, ते घालजो.
हां, मग गळ्यातलं?
हातातली चेन कर. दोन याच्यात बाय बा का करतात.
कोणतं चांगलं दिसेल?
तुला जे आवडते चांगलं तर दोन्ही दिसते, हातात दिसते आणि गळ्यात दिसते.
मा माया ह्याच्यावर म्हणजे
हातातलं करजो.
आ
गळ्यातलं कोणी पाहत नाही, अंदर झाकून राहते.
शाळेत नाही जा लागेल घालून.
नाही कर, मोबाईलच्या काठी कर. पेटव मोबाईल.
स्वप्नात पाहिजे मोबाईल पेटते नाही.
त्यांना काहीच पेटत नाही.
याले याले पेटू का याले? याले पकड तू फक्त.
त्याला का पेटवते?
तू पकड याले. तडपू तडपू मारू याले. इकडे बाय.
लाईक करा, कमेंट करा.
कधी कोण्या मच्छरले असंच नाही मारा डायरेक्ट.
हां.
हा, तो आपल्याला लगेच चावते. हा, आपल्याला लगेच त्रास देते.
तो असा असं सापडणार का तडपून तडपून मारण्यापर्यंत?
हा, मला सापडते.
हो.
असं पकडायचं इकडे बाय.
हो.
असं असं तो जसा पकडला.
मच्छर शेरू नाव आहे आमच्या मच्छरच्या, आमच्या घरच्या मच्छरचं शेरू, शेरू.
हा, इकडे बाय. त्याला पकडलं.
हम्म.
पहिले त्याचा एक पाय तोडायचा.
हम्म. शेरू नाव आहे.
हा.
नाही, ह्या गावचे पापा नाही करायचे.
हा.
दीदी, मी संकेत आहे. मी तुला बोललो दारू पिऊ का असं काय मस्करी केली. दारू पिणारा
हे नाही दाखवतं मध्ये कधी. हा.
दात पाडून टाकतो तेच अच्छे त्याचे. अच्छा, मच्छर का नाम नहीं, मच्छर का नाम मुर्दा नहीं है. हमारे घर के मच्छर का नाम शेरू है, शेरू, शेरू.
मच्छर का मुर्दा नहीं, मच्छर का नाम मुर्दा नहीं, शेरू है हमारे घर का मच्छर. काय करते दादू? मोबाईलच्या दूर होई ना. पुस्तकं ठेव ना, झाडू लागतो ना गादी. याड कुठलं.
बाहेर ना म्हणून हुशार आहो. त्यापेक्षा.
हो.
हा.
मी थोडी मत आहे का मापेक्षा अनपढ आहे म्हणून.
साऱ्यापेक्षा हुशार.
हां, दादापेक्षा ना, दादापेक्षा ना. हो हो, दादापेक्षा हुशार आहे ना, ठीक आहे.
काय काय त्याले ते हुशार आहे माझ्यापेक्षा. त्याला मग पुस्तकातली गणित करून दाखव म्हणा.
त्याचे गणित वेगळे आहे, तुझे गणित वेगळे आहे.
हा, ते शिकलं ना माझ्यापेक्षा जास्त.
हो.
त्याला माझ्या गणित करून दाखव म्हणा.
गणितमध्ये नाही, पण इंग्लिशमध्ये आहे ना. एखादी माणूस एकाच राहते, सगळ्याच विषयामध्ये हुशार नाही राहत.
अरे ते त्याचे गणित माझ्यापेक्षा हार्ड आहे.
हां.
त्याला येते त्याचे.
हां, त्याची गणित तुला येईन का?
हा, ऐकता त्याचे त्याला येते.
हां. हं.
मला नाही, मी शिकलो नाही त्याचा, तुम्हाला शिकून झाला ना.
तर ते गणित तो करून देते ना, तू ने ना त्याच्याकडे गणित करून दे ना.
नाही नाही, त्याला नाही मग विसरला म्हणते.
काय होऊन तू विसरला का? त्या तुला गणित तो सांगे बरं.
लहानपणी तो विसरला म्हणते आता.
हां, विसरला.
आता सपाट मी हुशार आहे इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये मला कोणीच नाही हरू शकत. पहिला ना तर पहिला बेंची.
म्हणून अभ्यासच नाही करायचा. मराठीचा करतच नाही अजिबात, हिंदीचा करतच नाही.
इंग्लिशमध्ये अभ्यास करता काही नाही कर, गेल्याबरोबर पुरा पेपर लिहिनंतर.